नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेल माहिती घेण्याचा प्रयत्न. भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की नमो शेतकरी योजना बंद झाली की काय, कारण की हा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये साहजिकच आहे, कारण की नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे. कारण की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जून किंवा जुलै महिन्यामध्ये यायला पाहिजे होता, परंतु आता ऑगस्ट महिना सुद्धा अर्धा संपलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटत आहे की आता नमो शेतकरी योजना बंद झाली का. आता शेतकऱ्यांना सर्वप्रथम उत्तर देणार आहे की नमो शेतकरी योजना अजूनही बंद झालेली नाही. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता सुद्धा येण्याच्या तयारीमध्ये राज्य सरकार आहे. परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता उशीर येण्याचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. कारण की शासन आणि सरकारचे अधिकारी जे काही आहेत ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे नमो शेतकरी योजनेकडे थोडं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे या हप्त्याचं वितरण झालं नाही. परंतु नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता जो काही निधीची आवश्यकता आहे किंवा तरतूद आहे किंवा पुरवणी मागणीद्वारे निधीचं सादरीकरण आहे किंवा मंजुरी असेल, तर पावसाळी अधिवेशनामध्ये एक हजार आठशे कोटी रुपये निधी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. फक्त एवढंच आहे की आता जे काही या बँक या योजनेचं अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये तो निधी जमा करायचा राहिलेला आहे. आता जे काही वित्त विभाग आहे, वित्त विभागाच्या माध्यमातून, अर्थ विभागाच्या माध्यमातून हा निधी जमा करण्यात येणार आहे आणि निधी जमा केल्याबरोबर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण होणार आहे. परंतु आता जे काही लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी झालं, चौथी दुसऱ्या हप्त्याबरोबर तिसरा हप्ता दिला, त्यामुळे शासन आता असं करू शकते की आता निवडणुकीच्या तोंडावर आहे, निवडणुका आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे दुसरा आणि सॉरी चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र येऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना महत्त्वाची कामं करायची, ती कोणती कामं करायची ती सुद्धा डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाची कामं तुम्हाला लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी तुम्हाला करणे बंधनकारक आहे. तुम्ही जर हे कामं केली तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते एकत्र येणार आहेत. आता भरपूर शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी आहे, काही शेतकऱ्यांचं आधारला बँक खातं लिंक नाही, काही शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड नो दाखवत आहे. म्हणजे लँड रेकॉर्ड म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये जमीन नावावर असेल तरी लँड रेकॉर्डमध्ये नो दाखवत आहे. कारण नो जर दाखवत असेल तर तहसील कार्यालय किंवा तुमचं तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे भेट देऊन तुमची सातबारा होल्डिंग तुमची जोडून त्याला तुमचा आधार नम आधार कार्ड झेरॉक्स, याचबरोबर जे काही तुमचे पी एम किसानचं स्टेटस आहे किंवा नमो शेतकरी योजनेचं स्टेटस आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून झेरॉक्स काढून हे सर्व कागदपत्र लँड सीडिंग नो असेल तर तुम्हाला ते द्यायचे आहेत. यस असेल तिन्ही जर तुमचे व्हेरिफिकेशनमध्ये जर यस असतील तर तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट द्यायची गरज नाही आणि कोणतेही काम करायची गरज नाही, तुम्हाला आपोआप ते हप्ता येईल. परंतु मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र येण्याचे नव्वद टक्के चान्सेस आहेत.
परंतु आता भरपूर व्हिडिओ टाकले, आता भरपूर शेतकऱ्यांना वाटत आहे की आता माहिती पण खोटीच आहे, परंतु माहिती खोटी नाही. पंधरा ऑगस्टपर्यंत येणार होता, परंतु लाडकी बहीण योजनेचे हप हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता पहिला आणि दुसरा हप्ता तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती रक्षाबंधनाच्या अगोदर शासनाला द्यायचे होते, त्यामुळे ते हप्ते वेळेवर देण्याकरिता शासन या तयारीला लागलं, त्यामुळे नमो शेतकरी योजनेला उशीर झाला, हेच कारण होतं. परंतु आता हे योजनेचे हप्ते सुद्धा वितरित झालेले आहेत आणि आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के गॅरंटी आहे की मिळू शकतो. आता राज्यातील जवळपास नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याकरिता चौऱ्याऐंशी लाख शेतकरी पात्र झालेले होते आणि आता नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार आहे. म्हणजे साहजिकच साडेचार लाख शेतकरी वाढलेले आहेत, त्यांच्यामध्ये पात्र केलेले आहेत. साडेचार लाख शेतकरी आगाऊचे पात्र केलेले आहेत, त्याच्या अगोदर त्यांचे लँड रेकॉर्डचे प्रॉब्लेम होते, परंतु ते आता शासनाने किंवा शेतकऱ्यांनी दुरुस्त केलेले असल्यामुळे आता नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या आणि पाचव्या हप्त्यासंदर्भातलं छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे जर काही नमो शेतकरी योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.